बोलत नाही कशा आहे अळंबी काढताना कोण सर्प.
आतमध्ये असतं ते.
इकडे बघू शकता आम्ही पूर्ण जंगल फिरलो आणि ही बघा अळंबी कुठे दिसली आम्हाला. तर कशी काढते बघूया. वा, केवढं मोठं देठ आहे बघा. तर आता झाकण उचलून बघूया. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गेला महिनाभर आम्ही जी भाजी शोधतोय तिच्या शोधात आज आम्ही चाललोय, ती म्हणजे अळंबी. आणि आज जातोय कारण आमच्या बाजूच्यांना थोडी अळंबी भेटली काल आणि आई बोलते की आज वातावरण पण छान आहे, म्हणजे पाऊस पडल्यानंतर ऊन पडतं तेव्हा ही अळंबी येतात. आणि आता बघू शकता एकदम कडक ऊन आहे, इकडे बघू शकता. आणि आपल्यासोबत आई पण आहे. तर आज चान्सेस खूप आहेत भेटण्याचे, तर बघूया. ज्या जागा आहेत त्या आईला माहिती आहेत, तर तिकडे जाऊन आपण बघणार आहोत. आणि भेटली तर नक्कीच तुम्हाला एक रेसिपी पण बघायला भेटेल आणि अळंबी कशी असतात जंगलामध्ये ती पण बघायला भेटतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर पहिल्या जागेवरती आता आम्ही चाललो आहे जिकडे अळंबी येतात दरवर्षी. हा येतं, तर इकडे येतात अळंबी, नाही दिसतच काय नाही. तर इकडे नाही आली अजून, अजून काय येतात? हां काय बघूया.
काय नाही घालायचं.
आणि अळंबी काढताना बोलत नाही ना गे, तर असं बोलतात की अळंबी काढताना बोलत नाही, कारण सरपटणारे प्राणी आजूबाजूला असतात, ते आपल्या वासाने किंवा आवाज ऐकून आपल्या मागून येतात. घरच्यासाठी घेतात ना. हां,
ठीक आहे, पण काय नाही, ठीक आहे.
तर किरांता <laughs> ऐक वाटलं अळंबी येली, पण सूर्याची किरणं पडली आहे तिकडे ऐसूनच.
अरे
तर इकडे पण नाही आली, हा येतं.
हो तर सबन बांधा किती ते
तर इकडे पण ना अशी जागा आहे, म्हणजे हे वारुळच आहे, इकडे बघू शकता.
आमच्या
आणि अळंबी जी आहेत ती अशा प्रकारच्या वारुळावरच येतात, अशा प्रकारच्या मातीवर. तर आता आम्ही आमच्या बागेत पोचलो आहे आणि इकडे पण अळंबी येतात. आणि आईला भेटला आहे नारळ एक मोठासा, दोन भेटले, दोन भेटले.
दोन होतो का
आणि इकडे अळंबी येतात, पण यावर्षी नाही आली. माका वाटतं आज हात आली तर जाऊचं लागतं. <laughs> तर मित्रांनो, आमच्या बागेत पण अळंबी नाही भेटली, दोन नारळ भेटले हे बघा.
मोठे मोठे
आणि इकडे आमची शेती,
पाणी आहे की नाही?
हल्लीच आम्ही लावली आहे. पाणी हा बरोबर,
वर ते कोपरी सुकली कशी तिथं.
हां तिकडे घालू काय व्यवस्थित. तर चला आता आम्ही पुढे चाललो आहे.
ह्या कोण ह्या कोणी लावले?
अजून दोन तीन जागा आहेत तिकडे बघूया.
काय रे?
तर इकडे पण एक पॅड आहे, पॅड म्हणजे वारूळ, तर याच्यावर पण येतात ना.
हम्म.
आई बोलता बोला नको मोठ्यान. तर इकडे पण नाही आहेत. माका वाटतं ह्या वर्षी खाऊ भेटायची नाही आमका. <laughs> आणि बोलत नाही कशा आहेत अळंबी काढताना कोण सर्प असं काय वाटत नाही माका, पण याच्या आजूबाजूला असतात सरपटणारे प्राणी आणि आपल्या वासाने किंवा आवाजाने येऊ शकतात मागे असं बोलते आई.
आतमध्ये असतं
म्हणून अळंबी काढताना जास्त आवाज नाही करत. तर आता जाऊया पुढे, बघूया. एक दोन ठिकाणं आहेत, तिकडे नाही भेटली तर मग काय नाही भेटणार. तर आता आम्ही पुढे चाललो आहे, अजून एक दोन जागा आहेत तर तिकडे बघूया. आणि तिकडे जर नाही भेटली तर मग नाही ना, तर मग आपल्याला नाही खायला भेटणार यावर्षी.
नाही मग जाऊ मग घरात जाऊ गेला.
<laughs> मग घरात जाऊ झाला. आणि आमच्या घराच्या मागे पण येतात ना काहीतरी, कलमा खालती पण येतात, पण तिकडे पण अजून नाही.
हो कलमा बुडी आमच्या हो खंय बघलेलं नाही.
तू बघितलेलं काल? नाही होती. तर बघूया इकडे या चिवारणीच्या खालती पण येतात.
आता बघू खंय खंय इल्ली गेले असं खंय होती
गेल्या वर्षी इकडे खूप भेटलेली, इकडेच भेटलेली. थांब बघून येते.
शिवारली
हो
दिसून आले
खूप दिसत नाही की पांढरं असतील तर इकडूनच दिसतील, म्हणजे पूर्ण पांढरं पांढरं दिसणार नाही ना. ह्या साईडी का
नाही रे गेल्या असं हे हा
गेल्या वर्षी खूप होती, तर गेल्या वर्षी मरणाची होती,
नाही
यंदा काय समजतच नाही. तर ही अळंबी जास्त पावसात नाही येत ना, जेव्हा ऊन आणि पाऊस पडता तेव्हाच ही अळंबी येतात.
मधी मधी मोठं मोठं पाऊस पडतो थांबतो
हां, म्हणजे अळंब्याचा पाऊस असता, म्हणजे पाऊस एकदा मोठ्या थेंबाचा पाऊस एकदा पडलो की जाता आणि परत ऊन येता, परत पाऊस येता, परत ऊन येता.
मोठे थेंब पडतो.
तर अशा प्रकारचं वातावरण असतं तेव्हाच अळंबी येतात.
तरच
आणि आता वातावरण तर तसाच आहे, एक पण ढग नाही बघा वरती,
गेलीच नाही
पण अळंबी काय येली नाही
असल्यावर वास येणार होतो.
आहे ना.
हम्म.
तर इकडे पण येतात पण दिसत नाही आहेत.
अजून नाही झालं सगळ्या जागे पालथे घातले.
सगळे जागा शोधलो
एक नाही बघ
पण काय भेटली नाही.
येते
आता
बघितलं
येतली येतली. <laughs> तर मित्रांनो सगळं जंगल शोधून आम्ही घरी पोचलेलो आणि इकडे मला आई बोलवायला लागली, तर तुम्हाला दाखवतो काय आहे ते. काय गे? <laughs> तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, हे बघा आमच्या घराच्याच मागे इकडे बघू शकता, आम्ही पूर्ण जंगल फिरलो आणि ही बघा अळंबी कुठे दिसली आम्हाला, एकदम घराच्या बाजूलाच.
अगं दुनिया फिराय
हे बघा हे आमचे आंब्याचं झाड आहे आणि त्याच्याच मुळाला ही बघा कसली अळंबी आली आहेत.
फिरान बघू
जास्त नाही आहेत पण पूर्ण जंगल फिरलो आम्ही आणि घराच्या जवळच आहेत.
एक पण नाही ती मागे ही काय
आणि कळ्या आहेत एकदम. अगे काल नाही होते म्हणते ना.
अजिबात नाही काल आत्ताच इली रात्री, रात्री आताच इली काल का नाही तर मी बघते दरवर्षी येतच म्हणून मी बघित राहते ना.
<laughs> आई बोलली की नाही आहेत, मी विचारलं होतं तिला. हां त्याच ना.
आता ना अचानक दिसली बघ.
तर अचानक दिसली तिला, आता म्हणते बघून येऊया.
जंग गाव फिरलं, दुनिया फिरायला नेलं,
सकाळीच बोलते तर आम्ही हेच काढलं असतो ना.
माहिती नाही, बघितलं नाही.
<laughs> तर पूर्ण जग फिरून आम्हाला घराच्या दाराशी भेटली.
शेजारी
जास्त नाही आहे हे बघा, एक दोन तीन दहा तरी असतील.
पण ती दिसत बाहेर
आणि नुकती येत आहेत, अजून येतील ना गे, अजून येऊ शकतात.
येतच येत तीन दिवस
ही माती जी आहे ती वारुळाचीच माती आहे ही बघा. आणि असली अळंबी आहेत बघा.
दिवस येतात, तीन दिवस
तर आई आता काढेल, बघूया. तर आई आता आली आहे काढायला, तर कशी काढते बघूया. वा, केवढा मोठा देठ आहे बघा. तर थोडी हलवायची आणि ओढायची, मग ही बघा अक्की येतात, एक नंबर. आणि हे बघा केवढे मस्तपैकी कळी आहेत.
म्हणला
हे बघा, जास्त नाही आहेत पण आपल्याला टेस्ट करायला भेटतील यावर्षीची पहिली अंडी.
उद्या येतली.
हे बघा कसलं मस्त आहे.
हे बघ
जमीन जर कडक असेल तर ती तुटून येतात.
ह्याच्यात बस झाली येतली उद्या.
हे बघा, आणि अजून पण येतील उद्या परवा, कारण ही नुकती येत होती. ही बघा,
सुरुवात आता छोटीशीच आहे.
पण टेस्टसाठी तरी भेटली. आणि एकदम कोवळ्या कळ्या आहेत. ही जर फुलली ना तर मग ती त्यांची टेस्ट बदलते आणि मग ती चांगली नाही लागत.
सगळ्या ना आजकालची
पण ह्या कळ्या ज्या आहेत त्या एकदम चिकनसारखे लागतात. तर आता याची रेसिपी बघूया. तर आता ही अळंबी धुवून घेते. मातीतून येतात त्यामुळे पूर्णपणे माती असते त्याला.
अजी अजिबात अजिबात खराब नाही, ढवळू नाही ते का काय नाही बघ
हां, काही काही अळंब्यांना ना बोंबूल लागतो, म्हणजे आतमधून तो खातो.
नाही
तर ही एकदम ताजी होती, माती खूप असते ना.
नेमकं नाही.
तर ही अळंबी असतात ना ती मातीतून वरती येतात, एकदम नरम नरम माती, आणि त्यामुळे यांना माती असते थोडी. तर ही एकदम स्वच्छ धुवावी लागते.
इतकी फिरलं
<laughs> किती फिरलं.
मेलो फिरा. ह्या काय खाऊ मासे
तर अजून एकदा धुवावी लागतील, माती जास्तच आहे. स्वच्छ धुवून नंतर ती पाकडून घ्यायची ना, पुढे तुम्हाला दिसेल. मस्तच आहेत ना, पण एकदम कोवळी एकदम.
स्वच्छच घाण नाही, अशीच गाव होई ती अजून
ते अजून थोडी भेटतील तर मजाच येली असती.
मजा तिली बघ.
<laughs>
आताच इली, आजच राती इली. हा कल नाही होती, कल बघलंय ना, रोज बघत असते जुनी जागा.
हां,
बाबा बाबा सांगते आता नाही येऊची.
एकदम नॉनव्हेज सारखी लागतात, चिकन सारखी.
लाईट गेली.
मासे नाही आहेत. तर मित्रांनो आता आईने ही बघा अळंबी धुवून घेतली आहे मस्तपैकी. माती जी होती ती सगळी काढली आहे. आणि आता काय करायचं आहे?
आता पिकळायची.
पिकळायची म्हणजे?
पिकळायची म्हणजे अशी ह्या करायची बारीक बारीक त्याची शेकडे करायचे, ही चिरायची आणि हाताने पिकळायची.
अच्छा,
पिकळायचीच म्हणतात त्याका.
हां, म्हणजे तुकडे करून घ्यायचे बारीक बारीक.
अशी अशी लांबचे लांब.
हां हां. तर चला बघूया आता काय करते ती.
आणि हे हे देठ कापायचे असं कापून घेते, म्हणजे हाताने येत नाही बुळबुळीत ती.
तर आता ना आई
ही अशी पिकळायची, हे
साफ करते,
अशी करून घ्यायची
बारीक बारीक तुकडे करून घेते.
अशी. हे बघ
वरची जी कळी आहे त्याचे पहिले तुकडे करते.
हातीन करायची हे.
हा ना, बुळबुळीत असतात.
लय बुळबुळीत असतात ते हे काय.
<laughs>
हे देठ आहे ना असं चिरायचं बारीक.
हां, देठाचे पण बारीक बारीक तुकडे.
हो लय बो ही अशी हो ही कडकवाली जंगलात.
हा ना,
हां ही चांगली असते एकदम भारीच.
ही म्हणजे एकदम ताजी. फुलली की मग ती नाही खात ना, चव पण बदलतं आणि मग हां तेच.
छ्या पुरली काय म्हण नाही नाही खातात पण ते काय चव बदलतं, खराब लागतात.
आणि हे कळी आहेत ना, हे एक नंबर चिकनसारखे लागतात.
ही कशी ही भारी लागतली बघ, मस्त ते
थोडीच भेटली आहे.
बदलली निर्मूळच.
हां, एकदम स्वच्छ.
थोडी आत खावचा पण निर्मळ खावचा, काय घाण काय की नाही.
हम्म.
बदल त्याका भाकरी घातलेली.
नशीब दिसली नाही तर मी व्हिडिओ डिलीटच करत होते. <laughs>
मग काय करणार तर जंगल फिराणी
मग काय पुढच्या टाईमला, पण नशिबान भेटली.
सकाळपासून
खूप मुश्किलने भेटतात.
आमच्या शेजाराक जग फिरला.
आणि ही भाजी खूप महाग आहे ना, म्हणजे वर्षातून एकदाच येतात, त्यामुळे ही खूप महाग आहे आणि ती पण मुश्किलनेच भेटते.
शंभर शंभर रुपयाक लोक दहा कळयो लावतले कणकवली.
शंभर रुपये.
हो लोक आवडीन घेतात. म्हणजे ह्याची ह्याची असतं ती कशी माहिती आहे, जीवावर उद्धार जाऊन लोक काढण्यात जंगल भीती असते ना.
हां हां तेच, खूप मुश्किलने भेटतात.
आणि त्याका मेहनत लय भीतीन काढू काही एखाद्या ह्या केल्यानंतर मेला काढल्यानं मी.
हां. <laughs> तर मित्रांनो अळंबीच्या भाजीसाठी काय काय लागतं बघा. पहिल्यांदा अळंबी लागतील मेन म्हणजे, त्यानंतर इकडे आपला मालवणी मसाला, इकडे काय घेतलं आहे कांदा, खोबरं आणि कढीपत्ता आहे हातात. तर बघूया कशा प्रकारे बनवतात ते.
अजून एक टाकू जरा
तर मित्रांनो आता रेसिपी सुरू होते. तर सगळ्यात आधी तेल ओतलं आहे, जरासं तेल आणि कोकम पण लागतील.
जरासा जास्त नको ते बघा टाकू काय.
तर आतमध्ये आता कांदा टाकते.
उडता अंगावर.
लांब राह. आमका सवय आहे. घाबरू नका.
तर कांदा मस्तपैकी परतवून घ्यायचा,
भाजा का
लाल होऊन दे ना, थोडासा लालसर होऊ दे. तर आता कढीपत्ता टाकलाय. तर आता कांदा लालसर झालाय, तर आतमध्ये आता मालवणी मसाला टाकते,
तिखट जास्त नको.
आपल्याला पाहिजे तेवढा.
म्हणजे तिखट आहे, तिखट आहे.
हां,
आता अळंब्या टाकतले.
आणि आता आतमध्ये अळंबी.
हे बघा,
हम्म.
एकदमच टाकायचे सगळ्यांना.
आणि कोकम पण त्यासोबतच, दोन तीन कोकम आहेत. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. आणि आतमध्ये मीठ
काय
अनुसार. तर आता आतमध्ये पाणी ओतते. हे बघा, एवढं पाणी टाकायचं लेवलला, आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं. सुकतलं ना पाणी नंतर.
मग तसं
तर आता थोडं शिजू द्यायचं. किती वेळ शिजवायचं?
शिजवायची. झाकण तावा दहा एक मिनिटं झाकण.
जास्त गरज नाही ना शिजायची, दहा मिनिटात होऊन जाईल.
चला आता ही बाजू करून झाकण ठेवायचं. झाकण ठेवायचं.
झाकण आता वरती ठेवते. तर आता झाकण उचलून बघूया शिजली काय, झाली ना.
आता टाकलं खोबरा टाकते.
हां, तर आता आतमध्ये खोबरं टाकते, थोडंसं घेतलं आहे किसून, बस झालं ना. तर आता थोड्याच वेळात bhaji तयार होईल.
भरपूर झाली, झाली bhaji.
बस झाली ना. यावर्षीची पहिली alambichi bhaji, ग्रेव्ही तयार झाली आहे मस्तपैकी, भाकरीसोबत एकदम भारी लागेल. तर मित्रांनो तयार आहे alambichi bhaji आणि आता आई मला देते भाकरीसोबत, तर टेस्ट करूया. तर मित्रांनो तयार आहे आपली alambichi bhaji आणि भाकरी. तर बघूया टेस्ट करून कशी झाली आहे ती.
एक नंबर झाली यार. तर यावर्षीची पहिली अळंबी खूप मुश्किलने भेटली आम्हाला, म्हणजे पूर्ण जंगल शोधलं आणि शेवटला आपल्या घराच्याच बाजूला भेटली, टेस्ट करायला भेटली, खूप भारी वाटलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.